नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार Satish Vaijapurkar बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रात आणि राज्यात सत्तेत असलेल्या भारतीय जनता पक्षाचे व्यूहरचनाकार, रणनीतिकार असा लौकिक असलेले अमितभाई शहा हे येत्या 5 सप्टेंबरला कोपरगावच्या संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर येत आहे. त्यांच्या हस्ते तेथे CNG प्रकल्पाचं प्रारंभ होणार आहे. त्यांच्यासोबत अर्थातच भाजपचे राज्यातील सर्वेसर्वा असलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस येत आहेत. आता गंमत पहा, अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणाचा जर विचार केला तर एका पक्षात असले तरी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विवेक भैया कोल्हे जे की संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहे यांचे फारसे राजकीय सख्य तर नाहीच, पण आज अशी परिस्थिती आहे की दोघांच्या मधून विस्तवही जात नाही. हे शहा आणि फडणवीस हे जे दोन नेते आहेत हे सुरुवातीला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील किंवा त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील हे अध्यक्ष असलेल्या प्रवरा सहकारी साखर कारखान्यावर जातील आणि नंतर विवेक कोल्हे अध्यक्ष असलेल्या संजीवनी सहकारी साखर कारखान्यावर सुद्धा येतील. याचा अर्थ असा आहे की शहा आणि फडणवीस या दोन बलाढ्य नेत्यांनी जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार जर केला तर राजकीय संतुलन साधलं आहे. हा मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2 असा आहे, बरोबर वर्षभरापूर्वी म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने विवेक कोल्हेंनी विधानसभा निवडणुकीमध्ये फॉर्म भरू नये किंवा ही निवडणूक अपक्ष म्हणून लढू नये, भाजपसोबत राहावं आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मदत करावी असं ठरलं होतं. त्या बदल्यात त्यांना काय द्यायचं हेही ठरलं होतं आणि हे अमितभाई शहा यांच्यासमोर दिल्लीत ठरलेलं होतं. शब्द काय दिला तो आपल्याला माहीत नाही. माध्यमांमध्ये अशी चर्चा होती की त्यांना विधान परिषद देणार आहेत. आता अमितभाई शहा आणि देवेंद्रजी फडणवीस हे जर राजकीय संतुलन साधत या दोन्ही कारखान्यावर येत असतील तर मग विवेक कोल्हेंचं राजकीय पुनर्वसन होणार का, हे या निमित्ताने ही पण चर्चा सुरू झाली आहे. आता मगाशी मी सांगितलं की शहा आणि फडणवीस हे अतिशय धूर्त, चाणाक्ष आणि दूरदृष्टी असलेले नेते आहे. शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन वेळप्रसंगी त्यांना मुख्यमंत्री करून त्यांनी राज्यात सत्ता मिळवली. नंतर बहुमत असतानाही परत राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजितदादांना बरोबर घेतलं, कारण इथे शुगर लॉबीचे एक बलाढ्य नेते आहेत किंवा शुगर लॉबी ही ज्यांची ताकद आहे असे शरद पवार हे भाजपसमोरचं आव्हान होतं. दुसरं आव्हान असं होतं, जी भाजपची विचारधारा आहे, जे हिंदुत्व आहे, तो मुद्दा केंद्रस्थानी ठेवून राजकारण करणारे उद्धव ठाकरे हे एक आव्हान होतं. ही दोन्हीही आव्हाने कमकुवत करण्यासाठी हे दोन्ही पक्षामध्ये विभाजन फूट घडून आणून भाजपने आपल्या महाराष्ट्रातल्या विस्ताराचा मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न केला. त्याचाच एक भाग म्हणून जरी अजितदादांचे समर्थक असलेले आमदार आशुतोष काळे हे महायुतीचे उमेदवार म्हणून मागच्या विधानसभेत लढले असले तरी भाजपच्या दृष्टीने विवेक कोल्हे यांचं महत्त्व कमी झालेलं नाही, कारण इथे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोल्हे परिवाराने फक्त 450 मताने ही सीट गमावली होती. म्हणजे कोपरगाववर कोल्हे परिवाराचा असलेला प्रभाव फडणवीसांच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. गणेश कारखाना विवेक कोल्हेंनी जिंकून घेतलेला आहे, तो चांगला चालवला आणि ज्यावेळेस NCDCचं कर्ज केंद्राकडून त्यांच्या संजीवनी आणि गणेशला मिळालं त्यावेळेसच विवेक कोल्हेंकडे केंद्र सरकारची म्हणजे अमित भाईंची आणि फडणवीसांची दृष्टी गेलेली आहे हे त्याच वेळेस दिसत होतं. आता मागच्या विधानसभेला जो काही शब्द त्यांना दिला होता ते पुरे करण्याच्या दृष्टीने काही पावले पडतील का, पडत असतील का, पडद्यामागे काही हालचाली सुरू असतील का हे पाहावं लागेल. त्या दृष्टीने अमितभाई शहांची आणि देवेंद्रजी फडणवीसांची संजीवनी भेट राजकीय दृष्ट्यासुद्धा तिला एक वेगळं महत्त्व आहे. या भेटीच्या मागचं राजकीय महत्त्व मी जे विशद केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.